बीड जिल्ह्यातील शिरूर या तालुक्यामध्ये रोडच्या लगतच या ठिकाणी काही आदिवासी कुटुंबाचे घरं शासकीय जागेमध्ये होते. खरं तर गेली 30 वर्षापासून त्या शासकीय जागेमध्ये वडार, इतर मागासवर्गीय आणि आदिवासी कुटुंबाची घरे आहेत. काल परवा दिवशी काही घटना घडली आणि त्या घटनेचा आधार घेऊन आदिवासी कुटुंबातील जवळजवळ 6 घरे या ठिकाणी वन विभागाने JCB लावून त्या ठिकाणी जमीन उद्ध्वस्त केली आहे. खरं तर या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार, निर्णयानुसार निवासी जे घरं आहेत कुठल्याही शासकीय जमिनीवरती असणाऱ्या घरांना त्यांना त्या ठिकाणी निष्कासित करता येत नाहीये. परंतु या ठिकाणच्या बीड जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोर्टाच्या निर्णयाचा अवमान केलेला आहे. त्याच्या पुढे त्या ठिकाणचे असणारे घरं निष्कासित केल्यानंतर त्याच कुटुंबातल्या ज्यांचे घरं निष्कासित केले त्या लोकांचे घरं रात्री त्या गावातील काही गावगुंडांनी एकत्र येऊन स्वतःचे तोंड बांधून त्या ठिकाणी ते घरं जाळून टाकण्यात आले. त्याच्याही पलीकडं त्या कुटुंबामध्ये असणारे काही जनावर आहेत, शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, कोंबड्या आहेत, त्याचबरोबर त्यांच्या संसार उपयोगी काही वस्तू आहेत, त्या वस्तू त्यांनी जाळून टाकलेल्या आहेत. ते जाळीत असताना त्या महिलांनी, त्या कुटुंबातल्या आदिवासी कुटुंबातल्या लोकांनी विरोध केल्यानंतर त्या लोकांनी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण केले. त्यातल्या काही भगिनी, आमचे मुलं आज बीडच्या शासकीय विश्रामगृहामध्ये, शासकीय रुग्णालयामध्ये औषध उपचार घेत आहेत. खरं तर ही घटना दुर्दैवी आहे, लोकशाहीला काळीमा फासणारी. आमचं असं मत आहे की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली आज बीड जिल्ह्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केलेली आहे. आमचं असं स्पष्ट मत आहे की या घटनेमध्ये जे कोणी जबाबदार असतील, ज्यांनी चुकीचं कृत्य केलेलं आहे त्यांच्यावरती कडक शासन झालं पाहिजे. पोलीस खात्याने कुठल्याही पद्धतीचा भेदभाव न करता जे खरे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगाराची चौकशी करून त्यांचं मोबाईलचं लोकेशन घेऊन या ठिकाणी या गुन्ह्यामधल्या आरोपींना अटक करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी. खरं तर ही घडलेली घटना आहे, या घटनेमध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकारण येतं कामा नाही, कारण आदिवासी समाजाच्या माणसं आहेत, त्यांच्यावर अत्याचार झालेला आहे. या ठिकाणी ज्यांनी गुन्हा केला असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल, चौकशी होईल, त्याबद्दल दुमत नाही.
पण कुणाचे संसार उद्ध्वस्त करणं, संसारातल्या काही महत्वाच्या वस्तू जाळून टाकणं मौल्यवान, त्याचबरोबर माणसाला मारहाण करणं ही घटना चुकीची आहे, ही लोकशाहीच्या विरोधातली आहे, कायद्याच्या विरोधातली आहे. भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे त्याचं उल्लंघन करणारी आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या झालेल्या घटनेचा जाहीरपणे निषेध करतो आणि शासनाने, पोलीस खात्याने कुणाच्याही राजकीय दबावाला बळी न पडता या ठिकाणी व्यवस्थितरित्या चौकशी करावी. मला या ठिकाणी आल्यानंतर बऱ्याच काही गोष्टी पाहायला भेटलेल्या आहेत. त्या सगळ्या गोष्टी संशयित आहेत, कुणी कुणाशी बोलत नाही, सगळे दबाव खाली आहेत, फॉरेस्ट अधिकारी दबाव खाली आहेत, पोलीस दबाव खाली आहेत. तर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की कुठल्याही पद्धतीचा शासनाने ह्या तपासामध्ये दबाव आणता कामा नये, दबाव निखळपणे स्वच्छपणे केला पाहिजे आणि तपास, अशी माझी विनंती आहे. त्यानंतर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लवकरच प्राध्यापक किसन चव्हाण सर या ठिकाणच्या झालेल्या सगळ्या घटनेचा सविस्तर वृत्तांत त्या ठिकाणी आम्ही जाऊन देणार आहोत आणि पुढची दिशा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सांगतील त्या पद्धतीने या ठिकाणी केल्या. जोपर्यंत न्याय मिळत नाहीये तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हे व्यापक स्वरूपाचा लढा चालूच राहील, एवढीच भूमिका मानतो आणि थांबतो. धन्यवाद.